आज कोल्हापूर लोकसभा मतदारसंघाचा युवा संवाद मेळावा पार पडला. इथं आम्ही प्रमुख पदाधिकाऱ्यांनी सर्वांनी इथे एक मीटिंग घेऊन कशा पद्धतीने आम्हाला ह्या इलेक्शनचं मॅनेजमेंट करायचं आहे याचं एक चांगल्या पद्धतीने नियोजन झालेलं आहे. निश्चित रूपे मला आज ही मीटिंग झाल्यानंतर समजलेलं आहे की इथला जो तरुण आहे तो सुशिक्षित आहे, इथली जनता सुशिक्षित आहे. कोल्हापूरची जनता ही विकासात्मक धोरणावरती मतदान करणारी जनता आहे. ही इलेक्शन लोकल कुठल्या उमेदवाराची नसून देशाची निवडणूक आहे. आदरणीय नरेंद्र मोदी यांना पंतप्रधान करायची निवडणूक आहे. आज आपल्या देशावरती असणारे संकटं असतील, महागाई असेल, ह्या सर्व गोष्टींवरती जर मात करायचं असेल तर केंद्रात मोदी लागतोय हे कोल्हापूरकरांना जाणीव आहे ह्या गोष्टीची. मला असं वाटतं की संजयदादा मंडलिकांना किमान एक 50,000च्या लीडने कोल्हापूर जिल्हा 100% निवडून देईल.